नमस्कार, माझं नाव भगवान रामचंद्र ढोले, राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मला एक सगळं गोभक्तांना सुचवायचं आहे की ज्या भक्तांना आष्टा येथील बिरोबा मंदिर, त्या मंदिराच्या देशी खिलार गाई देशी खिलार गाई बारक्या पिल्ल्यासह एक दोनशेच्या आसपास आहेत. त्या गायींच्या ज्या भक्तांना सेवा करायची आहे, ज्या भक्तांना चारा द्यायचा आहे, त्या भक्तांनी चारा देऊ शकता. आज बिलोडीचे टकले साहेब यांनी पिकअप भरून चारा दिलेला आहे. भरपूर गाय आहेत, गाई भरपूर आहेत. आणि कार्शीलींग गो शाळा आष्टा त्या आपल्या बिरोबाच्या मंदिरातील गायी आहेत. त्या पवित्र गायी यांच्या सेवेसाठी ज्या भक्तांना सेवा करायची आहे त्यांना सेवा करू शकता. ज्या भक्तांना चारा द्यायचा आहे त्या भक्तांना चारा देऊ शकता. अशा अनेक प्रकारे तुम्ही या गायींच्यासाठी सेवा स्वरूप चाऱ्याच्या स्वरूपात मदत करू शकता. या गोशाळेसाठी कुठल्याही प्रकारचे रोख रक्कम स्वरूपात स्वीकारली जात नाही आणि आम्ही मागितली जात नाही. फक्त येथे सेवा केली जाते आणि त्या सेवेतून आपल्याला मिळणारा आनंद, समाधान ही जी काय आहे ती ह्या जगामध्ये कुठंच काही नाही आहे. तर आपल्याला जितका जास्तीत जास्त सेवा करता येत्या तितकी सेवा करूया. या गायीच्या सानिध्यात राहिल्यानंतर कोणताही आजार आपल्या शरीरात व्याधी, बी पी, शुगर, कॅन्सर हे राहणार नाहीत. तर आपण एक मनमोकळ्या स्वभावाने या गायींच्या सेवेत सामील व्हा, सेवा करा, सामर्थ्य मिळवा, पुण्याई मिळवा, असे एक नम्र निवेदन आम्ही करत आहोत. ज्या भक्तांना चारा सेवा करायचं आहे त्यांनी सेवा करू शकता. आमचा पत्ता आहे आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न तीस पस्तीस सव्वीस. दुसरा नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकसष्ट चौतीस एकावन्न. नमस्कार, धन्यवाद.